नमस्कार, Pramila's Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत खूप हटके पद्धतीनं मूग डाळीपासून मेदूवडा. तर त्यासाठी पाहिजे असणारं साहित्य बघा, मी या ठिकाणी एक वाटी मूग डाळ भिजवून घेतलेली आहे चार ते पाच तास पाण्यामध्ये. त्याचबरोबर या ठिकाणी एक छोटी वाटी दही घेतलेलं आहे, कोथिंबीर आहे, दोन हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ आणि ओवा आहे. तर चला सर्वप्रथम आपण मूग डाळ छानपैकी मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. त्याचबरोबर आपण या ठिकाणी हिरवी मिरची पण त्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. प्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आपल्या दोन हिरव्या मिरच्या त्याचबरोबर आपली मूग डाळ या ठिकाणी घालून घेऊया आणि छानपैकी बारीक करून घेऊया. खूप जास्त पाणी आपण या ठिकाणी ॲड करणार नाहीये, जेणेकरून ते पीठ खूप जास्त असं पातळ झालं नाही पाहिजे. मी या ठिकाणी आपली मुगाची डाळ दळून घेतलेली आहे. आता आपण त्यामध्ये टाकून घेऊया. या ठिकाणी कोथिंबीर, त्याचबरोबर ओवा, त्याचबरोबर चवीनुसार मीठ, त्याचबरोबर आपलं दही आणि आता याला छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. मस्तपैकी हे मिश्रण आपण मिक्स करून घेतल्यानंतर आपण त्याचे छानपैकी मेदूवडे या ठिकाणी तयार करणार आहोत. छानपैकी मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं मेदूवडा बनवण्यासाठी या ठिकाणी पीठ रेडी आहे. चला आपण आता मेदूवडे तयार करू. तर मेदूवडे तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एक आपली चहा गाळायची गाळणी असते तशी गाळणी घेतलेली आहे. तिला वरतून थोडंसं असं तेल लावून घेतलेलं आहे. आता त्यावरती आपण आपलं मेदूवड्याचं पीठ टाकून घेऊया आणि त्यानंतर त्याला असं मध्यभागी असा गोल या ठिकाणी राऊंड करून घेऊया आणि आता हे तेलामध्ये आपण सोडणार आहोत. सर्वप्रथम मी एका कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता त्यावरती आपण आपला तयार केलेला मेदूवडा या ठिकाणी तेलामध्ये तळून घेऊया. अशा प्रकारे चाळणीवरती ठेवल्यानंतर जोपर्यंत आपलं मेदूवडा चाळणीपासून निघत नाही तोपर्यंत आपण चाळण अशीच धरून राहायची आहे. तुम्ही बघू शकाल मी या ठिकाणी आपल्या मेदूवड्याची चाळण जी घेतलेली होती ती काढून घेतलेली आहे आणि आपला मेदूवडा छानपैकी या ठिकाणी क्रिस्पी असा खूप टेस्टी रेडी आहे. अशा प्रकारे आपण सर्व मेदूवडे या ठिकाणी तयार करू. तुम्ही बघू शकाल आपले मेदूवडे या ठिकाणी रेडी आहे. तर चला त्यासाठी पाहिजे असणारी चटणी आपण तयार करू. चटणी तयार करण्यासाठी मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण दोन तीन पाकळ्या लसणाच्या घालून घेणार आहोत. त्याचबरोबर हिरवी मिरची, त्याचबरोबर कोथिंबीर, कढीपत्ता आणि कोथिंबीर, त्याचबरोबर चवीनुसार मीठ या ठिकाणी आपण यामध्ये घालून घेऊया. आणि आता याला छानपैकी थोडंसं पाणी घालून वाटून घेऊ. तुम्ही बघू शकाल या ठिकाणी मी आपली खोबऱ्याची चटणी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे आणि एका पळीमध्ये तेल घालून त्यामध्ये जिरे टाकून छानपैकी तडका दिलेला आहे. आता आपण आपल्या तयार केलेल्या चटणीमध्ये मोहरी आणि तेल छानपैकी टाकून घेऊया. बघू शकाल खूप छान अशी टेस्ट अशा चटणीची येत असते. आता आपले मेदूवडा पण तयार आहे आणि चटणी पण तयार आहे. चला आता त्याचा आपण छानपैकी आस्वाद घेऊ. तर अशा प्रकारे तयार आहे खूप हटके पद्धतीनं झटकन असा होणारा मूग डाळीपासूनचा मेदूवडा. तर अशा नवनवीन रेसिपीज करता आणि एंटरटेनमेंट व्हिडिओज करता Pramila's Life या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.